नमस्कार मित्रांनो, मी उद्यापासून दीडशे डेज चॅलेंज करणार आहो, ज्यामध्ये मी माझी डेली lifestyle, daily vlog आणि माझ्या जीवनात घडलेल्या सर्व गोष्टी आणि माझ्या बॉडीमध्ये झालेले बदल किंवा आणि माझ्या सम माझ्या जे होणार समजा दीडशे डेजमध्ये ते मी चॅलेंज घेणार आहो. म्हणजे दीडशे डेजमध्ये मला करायचे आहेत, दीडशे डेजमध्ये मला साठ हजार रुपये करायचे आहेत. तर मी हे चॅलेंज घेत आहो. तर बघू आपण पूर्ण होते का दीडशे डेजमध्ये साठ हजार रुपये जमा, आणि ते चॅलेंज कंप्लीट झाल्यावर मी पुढचं तुम्हाला सांगतोच. तर बाकी काही नाही मित्रांनो, सध्या बघून घ्या तुम्ही. हे अशी मी शेतात हे असे मी शेतात आलेलो आहो. माझी बॉडी वगैरे सर्व काही बारीक चिरीक सर्व एकदम नॉर्मल आहे. नंतर काही काळानंतर मी यामध्ये पण बदल आणणार आहो, म्हणजे बॉडीमध्ये बदल आणणार आहो, जिम वगैरे लावून. आणि फेस बघून घ्या, थोडंसं अधिक glow up नाही आहे, तर मी त्यामध्ये पण glow up आणणार आहो. आणि मी उद्यापासून मत म्हणजे कामाला तर जाणारच आहो, आणि जे कामाला जाऊन जे होत असेल व्यापार उद्योगधंदा ते मी करून दाखवणार आहो. आणि जे काही होते ते समजा तुमच्या समोरच करून दाखवणार आहो. उद्यापासून मी तुम्हाला माझे फोनपेमधील अकाउंटमधील पैसे दाखवणार आहो. सध्या तर माझ्या फोनपेमध्ये शून्य रुपये आहेत, पण मी त्याला कसंही करून साठ हजार रुपयापर्यंत नेणार आहो. तर धन्यवाद मित्रांनो, बघू उद्या भेटू.